Good morning, good morning. तशी 7:15 वाजता झाली होती. दोन ट्रिप कंप्लीट झाल्या, एक उबरमध्ये आणि एक रॅपिडोमध्ये. टोटल काम बघायला गेलं तर 800 रुपयाचं काम झालं आहे, पण उबरची सबस्क्रिप्शनमध्ये 160 रुपये कट झाल्यानंतर थोडीशी कमी अर्निंग आहे. ठीक आहे, ओव्हरऑल बघायला गेलं तर ठीकठाक आहे. गाडी बरोबर 50.2 किलोमीटर चालली आहे आणि माझं रॅपिडोचं सबस्क्रिप्शन आहे तो पूर्णपणे संपलेलं आहे. आणि ही लागली आहे एक आपल्याला ट्रिप, ॲक्सेप्ट केली, नो लॉंगर अवेलेबल. 44 मिनिट्स दाखवत होता, बट ठीक आहे. आता काय, उबरमध्ये ट्रिप्स खूप खूप जास्त कमी आहेत, ॲक्च्युअलमध्ये खूप कमी आहेत. सबस्क्रिप्शन घेऊन सुद्धा पण इतका कमी ट्रिप जर लागत असतील तर मग सबस्क्रिप्शनचा फायदा काय? तर मी विचार करतोय की रॅपिडोचं सबस्क्रिप्शन घेऊ का नको, घेऊ का नको. उबरमध्ये कसं आहे माहिती आहे का, बॅक टू बॅक ट्रिपा लागल्या ना तर मग तो एक फ्लो होतो. पण तुम्ही रॅपिडो चालू करताय आणि उबर बंद करताय, मग तो उबरमध्ये ट्रिप सहसा लागतच नाही. आणि असं चालू आहे सध्या. रेट चांगला देतोय, नो डाऊट, रेट चांगला देतोय. 18 रुपये 17 रुपये पर किलोमीटरचा रेट देतोय. पण तेच आहे ना की कंटिन्युअसली ट्रिप लागतच नाहीत बोलल्यावरती काय करणार. काहीतरी रोग भरलाय, मोबाईल रिस्टार्ट मारला तरी पण आहे ना हे पेमेंट सबस्क्रिप्शन घेतोय तर होतच नाही बघा. आता 500वाला घेऊन बघू हा होतोय का. हा पण नाही होत आहे. इथे ट्रिप लागत नाही आहेत. म्हणजे इथे मी सायन्स सर्कलचे लोकेशन टाकून ठेवली आहे जस्ट. आणि बघा कुठला घेतोय, हा पण नाही होत आहे. अरे भाई काय चाललंय हे? ॲपला अपडेट पण केलं आहे, सगळं काही आहे, तरी पण होतच नाही. हे AC भाई वाटलं होतं यार, भयंकर. दुसरी गोष्ट म्हणजे उबरमध्ये ट्रिप लागत का नाहीत मला हेच समजत नाही आहेत. All request waste taken, please try again later. याचं काय चालू आहे उबरचं त्याच्या त्यालाच माहिती. चान्सेस आर व्हेरी लो की इथून काही ट्रिप वगैरे लागतील. अंधेरीमध्ये आहे मी बरोबर एक्झॅक्ट. आणि इथून BKC वगैरे 9 किलोमीटर आहेत, पण पोचायलाच 45 मिनिट्स 50 मिनिट्स लागतील, कारण ते एअरपोर्टचा जो बॅक साईडचा जो रूट आहे तो पूर्ण 25-30 मिनिटासाठी पूर्ण जाम आहे. तर आता काय करावं, कसं करावं काय समजत नाही. रॅपिडो लास्ट ऑप्शन आहे, पण रॅपिडोमध्ये रिचार्जच होत नाहीये यार. हे बघा, something went wrong, don't worry, your money safe, account wallet, please purchase, try again later. अरे काय भाई.
Pay online, UPI. छोटीशी ट्रिप लागली आहे विले पार्लेची. 1.5 किलोमीटरचा पिकअप आहे आणि 3.5 किलोमीटरचा ड्रॉप आहे. 3.5 ते 4 किलोमीटरचा ड्रॉप आहे. 144 रुपीज देते. मी बोललो चला जाऊया विले पार्लेला, बघू. फक्त की ट्रिप जी आहे ती कॅन्सल नाही झाली पाहिजे आणि लोकेशन आहे ती परफेक्ट असावी. ची ट्रिप लागली आहे 28 किलोमीटरचे 400 रुपये देतोय, पण मला गॅरंटी आहे की याच्यामध्ये टोल इन्क्लूड नसणार. आणि जर टोल इन्क्लूड नसेल तर मी त्याला आधीच बोलेल की बाबा टोल इन्क्लूड नसेल तर तो जर ट्रिपमध्ये टोल इन्क्लूड असेल तर वेल अँड गुड, जर नसेल तर तुला टोलचे पैसे द्यावे लागेल. जर टोलचे पैसे नाही देणार तर you can leave my car. आता मी पोचलो आहे नरिमन पॉईंट आणि इथून जो आपल्याला जे ट्रिप्स आहेत ते सध्या काही लागत नाही आहेत. ओलाचा जो होता, तुम्हाला ओलाचा जो टोल आहे तो रिफंड तर नाही भेटला, म्हणून मी कस्टमरकडनं पैसे घेतले आणि दिले कस्टमरनी, काही कोणत्याही प्रकारची चिकचिक नाही केली. सो पर्यंत सगळे डिडक्शन काढून 1100 रुपयाचं काम झालेलं आहे. आणि जी गाडी जी आपली चालली आहे आतापर्यंत, थांबा, 82.6 किलोमीटर गाडी चाललेली आहे. तर मी जास्तीत जास्त इथे सेम आहे आपलं 15 ते 20 मिनिटं थांबण्याचा प्रयत्न करणार. पाठीमागच्या साईडला थांबलो होतो, RTOवाले आले, धडाधड फोटो काढत होते. मी सगळ्यात पहिले पार्किंग लाईट चालू केली, त्यानंतर गाडी रिव्हर्स केली आणि साईडने काढली. एकाही शब्दाने कोणी काही बोललं नाही आपल्याला. नरिमन पॉईंटवरून मी कुठे येत होतो, सायनची लोकेशन टाकली होती, बट सायन साईडवरून येता येता आपल्याला परेलची ट्रिप लागली आणि परेलवरून डायरेक्ट ट्रिप लागली टर्मिनल 1ची. तर असं करून आता मी सध्या आहे त्याच हायवेला. ACमुळे इतका त्रास व्हायला लागलाय की दोन सुसू करायला थांबू कुठे याचा प्रश्न पडतो साला. हालाकी मी सकाळपासून एक घोट पण पाण्याचा पिला नाहीये. जो घरून निघलो तोच पाणी पिला. भयंकर सुसू लागते बाई, काय काय करावं माणसाने. त्याच्यामध्ये ट्रिपचे लफडे लागतायत लागत नाहीत असंच चालू आहे. आणि ओलाचा 6 तासाचा रिचार्जच केलाय आपण, तर ओलामध्ये गो टू होमची ट्रिप लागली चुकून तर काम 25 होईल, नाहीतर मग बघू आता कसं काय ते. टेक्निकली असं आहे की साला गाडी कुठे पार्क केली ना तर जीवाला धाकधूक लागते की अरे यार आपली गाडी सेफ तर आहे ना. बघा इथे गाडी पार्क केली आहे मी, ते बघा इकडे मी गाडी पार्क केली आहे आणि सुसूसाठी जागा शोधत होतो.
झाले आता आपला कोटा खाली, तर आता परत आपण लॉग इन करणार. या रोडला नेहमीच ट्रॅफिक असते, नेहमी ऑल टाइम ट्रॅफिकच ट्रॅफिक. गाडी जवळ आलो, आता जरा बरं वाटतंय. मी आता आहे BKC मध्ये CNG भरतोय. टेक्निकली बघायला गेलं तर 3 काट्या आहेत CNGच्या, टाकायची गरज तर नव्हती, पण संध्याकाळच्या टायमिंगला सपोज एका कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये असलो आणि CNG low आला तर मग लफडे नको व्हायला. तर माझा असंच आहे माइंडसेट की 2 ते 3 काट्याचं CNG असला तर मी पटकन टाकून घेतो नियर बाय, जो पण काय असेल तो. एअरपोर्टवरून ट्राय केलं की ट्रिप लागायची, पण काही एअरपोर्ट ट्रिप काय लागली नाही. एअरपोर्टच्या ठिकाणी जर माझं CNG फुल टँक असताना तर मी पार्किंगमध्ये घुसलो असतो. मला बघायचं होतं की एअरपोर्टमध्ये पार्किंगमध्ये कशा कशा ट्रिप लागतात. बोललं जातं, म्हणजे मी असं ऐकलंय एका दोघांकडून की पार्किंग लॉटमधून वेटिंगचं एक तासानंतर तू गाडी परत काढायची बाहेर, परत घुसवायची, मध्ये चार्ज काय लागत नाही आणि ट्रिप खूप चांगल्या फेरच्या लागतात. तर ते मी T1लाच ट्राय करणार एकदा कधीतरी, आता नाही करणार. बघू आता कसं काय सीन आहे. आणि या CNG पंपाला पण जास्त काही गर्दी नाही आहे, तर माझा पण नंबर लवकरच येईल. आता एकदा काही CNG भरून झाला ना तर मग आपला रॅपिडो तर त्यांचा तो पेमेंटची रिसिव्हर बँक आहे, त्यांचा सर्व्हरचा इश्यू चालू झाला आहे, तर त्याच्यामुळे तो रिचार्ज काय होत नाही आहे. राहिला प्रश्न ओलाचा, ए बाबा ओलाचा आणि उबरचा, तर उबर तर आपल्याकडे आहेच. ओला 5 किंवा 7 वाजेपर्यंत ओलाचा पण तो प्लॅन संपून जाईल. बघू आता कसं काय ते, एका ॲपवरती डिपेंड राहणं त्याला लय मुश्किल आहे, पण खेचू आपण, काय काय विषय आहे, खेचू, काय टेन्शन नाही. सगळ्यांची अशी वाट लागलेली आहे. ओला, उबर, रॅपिडो सबस्क्रिप्शन बेस आलेत आणि उबरमध्ये तर ट्रिपच लागत नाहीयेत. स्मित भाऊची व्हिडिओ गाडीमध्ये पूर्ण मोठ्या व्हॉल्यूममध्ये बघितली, हसून हसून बोट दुखला, बट रियालिटी आहे भाई, काय करणार, काय काय नाही करायचं, आपलं जसं आहे तसं चालून द्यायचं. कमी रेटमध्ये, जास्त रेटमध्ये, तुम्हाला जसं पण रेट भेटतोय, तुम्हाला जसं पण एरिया वाटतोय की या एरियामध्ये जाऊ शकतो, बिंदास जा. आता याच्या आधी रेट खूप कमी होता है ना, टेक्निकली 12 रुपये, 13 रुपये, इव्हन 10 रुपये पर किलोमीटरच्या रेटनी पण गाड्या लोकांनी चालवल्या. तर मग आता त्या ट्रिप न घेता तुम्ही फक्त वाट बघाल 20 रुपये पर किलोमीटरचे रेट पाहिजे, 30 रुपये पर किलोमीटरचे रेट पाहिजे, तर तसं होणार आहे का? नाही होणार. आपल्याला टाईममध्ये गाडी काढायची आहे, टाईममध्ये गाडी घरी आणायची आहे. दुसऱ्या दिवसाचा पण त्या दिवसाचा दुसऱ्या दिवसाचं सगळं मॅनेजमेंट करायचं आहे. एखाद्या दिवशी टार्गेट नाही झाला तर नाही झाला, त्याच्यामध्ये होतं काय. ही बघ हारूताई कसे नाचते बघा, एक मिनिट दाखवतो.
जरा अर्ध्या तासामध्ये 100 रुपयाची अर्निंग तर काही घंटा बेकारच आहे. बट बसून बसून तरी काय करणार, ट्रिपच लागत नाही. विचार केला की यार चला मग घेऊया. आता मी चाललोय बांद्र्यावरून, आपली एक ट्रिप लागली आहे, ती आहे कुर्ला. बांद्र्यावरून कुर्ला वेस्ट आहे, त्याला पण काहीतरी अर्ध्या तासाचे 150 160 समथिंग काहीतरी दाखवते. आता कट वगैरे करून किती देते काय देते चिली पावली आपल्याला नाही माहिती. ए चल यायला. स्टेशनवरती या आल्यावरती जेव्हा ट्रिप कॅन्सल होते ना, तेव्हा माझ्या तोंडातून आहे ना अम्मा बहनचे शिव्या निघतात. कस्टमरने मांजूर आणले, मांजूर गाडीमध्ये. मला आधी कॉल करून सांगितलं असता ना तर मी अलावच नसता केला. किलोमीटरच्या रेटनी आपल्याला नेरूळची ट्रिप लागली आहे आणि बघू कधी येतात मॅडम. सबस्क्रायबर मित्र भेटले होते, आम्ही जरासं बोलत होतो. आणि मी आता आहे कुठे? मी आता आहे करंजाडेमध्ये. बेलापूरमधून करंजाडेची ट्रिप लागली होती. आणि <clears throat> आता इथून ज्या ट्रिपा लागत आहेत ते मुंब्रा, ठाणे असं साईडच्या ट्रिपा लागत आहेत. सो मी विचार करतोय की घरच्या साईडला रूट पकडतो, एखादी ट्रिप लागली तर वेल अँड गुड, नाही लागली तर मग जय जय राम सीताराम, आजचा डे क्लोज करणार. तसं पण आज इतका धंदा नाही झालाय जितका व्हायला पाहिजे होता. अप्रॉक्सिमेटली मी झालेत 12 तास तर झालेत, पण बघू एखादी ट्रिप लागली तर ठीक, नाही लागली तर नाही लागली, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि बघू कॅल्क्युलेशन घरी गेल्या बिल्डिंग खालीच करू डायरेक्ट. 2700 रुपयाचं टोटल काम झालंय 12 तासामध्ये. याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झाला की जर रॅपिडो मॉर्निंगपासूनच चालू झाला असता, तो झाला कुठे इव्हिनिंगला 5, 4-5च्या आसपास झाला तो. जर मॉर्निंगपासूनच जर रॅपिडो चालू झाला असता तर आपली गॅरंटी आहे की आपली अर्निंग 3500 किंवा 3400च्या आसपास झाली असती. पण तेच आहे की ओला आणि उबरवरती भरोसा मला तसा पण नाहीच आहे. हे लोक ट्रिप देतात तर देतात, नाही तर नाही. चांगली ट्रिप आली तर पटकन जाते ती, भेटतच नाही आपल्याला. ठीक आहे, आता काय करू शकत नाही. 12 तासामध्ये टोटल जर 2700मधून जर पूर्ण प्रॉफिट जर बघायला काढलात, म्हणजे प्रॉफिटचा डिस्कस केला आपण, तर 1300 रुपये प्रॉफिट होतो. आणि जर याच 1300 रुपयाच्या बिझनेसने जर आपण गाडी चालवली तर हा लॉस मेकिंग धंद्यामध्ये जातो. तेच आहेत की सिच्युएशन थोडीशी क्रिटिकल आहे, म्हणजे दिवस चांगले वाईट चांगले वाईट येत राहत आहेत, तर काय हरकत नाही. 175 किलोमीटर गाडी आपली चालली होती, 1100 रुपयाचं CNG गेलं. आणि मी इथेच दिवस एंड केला. म्हणजे जवळपास किती टाईम मी हे नाही केला, बघितला नाही, पण 7च्या आसपासच मी डे डे क्लोज केला. मी बोललो की बाबा आता आता काय होत नाही आहे आपल्याकडून, ठीक आहे, ट्रिपच लागत नाही. पनवेलमध्ये मी बराच वेळ थांबून बघितला, डायरेक्ट ठाण्या, मुंब्रा बिमरा साईडच्या ट्रिपा लागतात, 7.5-8 किलोमीटरचे पिकअप लागतात. काय सेन्स आहे त्या गोष्टीमध्ये, एवढे लांब लांबचे पिकअप? एनिवेज, काय नाही, उद्याचं बघू उद्याचा दिवस कसा आहे. आणि रॅपिडोमध्ये मी डायरेक्ट आता 20 तो हजारवाला प्लॅन घेतला आहे. टेक्निकली बघायला गेलं तर रॅपिडोचा तो हजारवाला प्लॅन इन्क्लूड केला ना, तो फक्त 350 रुपयाचा प्रॉफिट आहे सीएनजीचा खर्च काढून. पण ठीक आहे, काय हरकत नाही. आजचा दिवस खराब गेला, I hope उद्याचा दिवस चांगला जाईल. सो आपण पॉझिटिव्हनेस डे एंड करूया. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे दिवस कसे चाललेत जरा कमेंट सेक्शनमध्ये मला पण सांगा.